एकरुखा देवहिवरा परिसरात अतिवृष्टीचे संकट. घनसावंगी तालुक्यातील एकरुखा व देवहिवरा परिसरात झालेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांवर भीषण संकट कोसळले आहे. सोमवार दिनांक सप्टेंबर बावीस रोजी झालेल्या ढगफुटी व वादळी वाऱ्यामुळे कपाशी, सोयाबीन, तूर, मोसंबी तसेच ऊस या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. बाहेर नदीला आलेल्या पुरामुळे आप्पासाहेब कांतीलाल बर्डे यांच्या शेतातून नदीवरून वाहू लागल्याने सोयाबीन व अनेक पिकांचे नुकसान झाले. एकरुखा देवहिवरा परिसरातील नागरिकांचे दळणवळण पूर्णपणे ठप्प झाले आहे. नदी नाले तुडुंब भरल्याने शेतकऱ्यांची जनावरे, घरातील धान्यसाठा व दैनंदिन जीवनावर मोठे संकट ओढवले आहे. हातातोंडाशी आलेला घास पाण्याखाली गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या परिस्थितीची माहिती मिळताच माजी मंत्री राजेश टोपे साहेब यांनी अच्युत गोरे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून परिस्थितीची विचारपूस केली. तसेच नदीकाठच्या एकरुखा, देवहिवरा, तनवाडी, दहिगाण, खालापुरी या गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
काय परिस्थिती आहे सध्या?
आता काय हे सगळं सोयाबीनमध्ये पाणी, ऊसामध्ये पाणी, अख्खे पिकं गेल्यासारखे जे शंभर टक्के. शासनाने लवकरात लवकर निधी द्यावा, पाणी करावा. शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, कारण की आता हे नाल्याचं पाणी सगळं आजूबाजूच्या शेतात पोचलंय, गावाच्या जवळजवळ गेलंय, गावाला थोडं राहिलं लागायचं. शासन काही याची काळजी घ्यायना, कारण की शासनाने लवकरात लवकर निधी द्यायला पाहिजे, गरज आहे. आता गावाला काय कितीक राहिलं गावात पाणी जायला, थोडं राहिलं आता. हे आता सगळं नुकसान झालं. हे काय या साईडला या साईडला सगळं सोयाबीन पाणीच आहे, नाल्याच्या बाहेरचं पाणी आहे.
गावाला धोका आहे का?
गावाला धोका होऊ शकतो ना, आता थोडं राहिली बाकी लागायला तिथं गावाला धोका होऊ शकतो. पाणी हे आता अं, वड्याचं पाणी असल्यासारखं फास्ट वाढत आहे. वर दोन तळे आलेले, ती भीती निर्माण झालेली आहे. पण याची काही शासन काळजी घ्यायना, शासनाने काळजी घ्यायला पाहिजे, लवकरात लवकर पाणी करायला पाहिजे. आता कोणी काळजीच घ्यायना.
का?
रात्री राजेश भैयाचा फोन आलता की त्यांनी सांगितलं की बाबा सतर्क राहा, जागे राहा, अं, कारण सावचित राहा. तेवढी त्यांनी काळजी घेतली, फोन केला, विचारलं त्यांनी पाणी किती आहे, कुठं शिका आलेलं आहे, म्हणलं नाल्याच्या बाहेर निघलेलं आहे, सतर्क राहा, काळजी घ्या, काहीतरी मार्गदर्शन म्हणजे सुविधा करू सकाळच्या पारी, नाही जर पाऊस उघडला तर, एवढं सांगितलं होतं त्यांनी.